nanded जिल्ह्यातील भटक्या विमुक्त जमातींना राहण्यासाठी हक्काचा निवारा नाही. त्यामुळे हा समाज वनवन भटकंती करून जगत असतो. पंतप्रधान घरकुल योजनेच्या माध्यमातून इतर मागासवर्गीयांसाठी घरकुल योजना अंमलात आणली आहे. या योजनेतून भटक्या विमुक्त जमातींना वगळण्यात आले आहे. ही बाब भटक्या विमुक्तांना घटनात्मक अधिकार नाकारणारी आहे. याकडे जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष घालून भटक्या विमुक्त जमातींना घरकुलाचा लाभ मिळवून द्यावा अशी मागणी राष्ट्रीय भटक्या विमुक्त जमाती महासंघाच्या वतीने करण्यात आली आहे.
राष्ट्रीय भटक्या विमुक्त जमाती महासंघ महाराष्ट्राच्या माध्यमातून nanded जिल्ह्यातील ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये आणि गटविकास अधिकाऱ्यांकडून, पंचायत समितीकडून जी पंतप्रधान घरकुल योजना ओबीसींसाठी अंमलात आणली जात आहे, त्यात मूळ भटके विमुक्त ज्यांना निवास किनवटमधील आमचे किशोरजी आदवाडे आहेत हिमायतनगरच्या.
तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर काय करणार?
येणाऱ्या कालखंडात आम्ही दहा दिवसांचा वेळ जिल्हाधिकारी साहेबांना यामध्ये जातीनं लक्ष घालण्यासाठी दिलेला आहे. जर त्यांच्या माध्यमातून हा प्रश्न जर येणाऱ्या कालखंडात जर सुटला नाही तर संपूर्ण भटके विमुक्त आपल्या पारंपरिक वेशासहित येऊन या ठिकाणी जागर आंदोलन करून प्रशासनाला जागे करण्याचं, शासनाला जागे करण्याचं काम करतील.
ठळक घडामोडींसाठी DESHONNATI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.